अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू Swami Samarth. सर्वांना दत्त जयंतीच्या खूप सगळ्या शुभेच्छा. दत्त जयंती झालेली आहे आणि हा व्हिडिओ दत्त जयंती विशेष आहे. हे जागृत दत्त मंदिर आहे आणि कुठे आहे हे मी तुम्हाला लवकरच सांगेल. तर भक्त हो, मागच्या वर्षीसुद्धा दत्त जयंतीचा मी हा व्हिडिओ शेअर केला होता. खूप जणांना सांगितलं होतं की या पाळण्याकडे पाहून आपली इच्छा तुम्ही नक्की सांगा आणि कुठल्याही मंदिरामध्ये इच्छा पूर्ण झाल्यावर नवस फेडा. तर असा नवस या पाळण्याला हात लावून केला ना की तो पूर्ण होतो, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे. आमच्या या मंदिरामधील खूप भक्तांना असा अनुभव येतो आणि यावर्षी खूप जास्त गर्दी झाली होती. जे काही 20-25 वर्षापासून या मंदिरात येतात, सेवा करतात, जे आधीचेच दत्त भक्त आहेत आणि यावेळी जे स्वामींच्या आता केंद्रात जातात, स्वामींची सेवा करतात, असे सुद्धा खूप नव्याने इथे आलेले होते. आणि मी नेहमी या मंदिरात जाते. मी 11 वर्षापासून माझ्या या मंदिरामध्ये जात असते आणि जे काही मला दिलेलं आहे ते माझ्या महाराजांनी दिलेलं आहे. तर घरीसुद्धा दत्त जन्मोत्सव मी साजरा केला आणि तुमच्या कमेंटनुसार सुद्धा काही गोष्टी केल्या. तर एक एक करून सगळी माहिती तुम्हाला नक्की पाहायला ऐकायला आवडेल आणि त्याचबरोबर दत्त मंदिरामधील सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम दत्त जयंती मी शनिवारी म्हणजे 14 डिसेंबरला साजरी केली. त्या दिवशी मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये पूजा वगैरे झाली होती आणि मला पूजा मांडणी करायची होती. तर मग मी बाकी कामे आवरून दुपारनंतर पूजा मांडणीला सुरुवात केली. एक 3 वाजता मी पूजा करायला घेतली होती, म्हणजे मांडणी करून घेतली आणि 4ला पूजेला बसले, कारण मला 5 वाजताच बरोबर मंदिरात जायचं होतं. तिथे आधी थोडंसं कीर्तन वगैरे असतं आणि नंतर खूप गर्दी होते. मग जे काही पाळणा आहे त्या पाळण्याच्या समोरचा जे काही जागा आहे मोकळा पेस, तर तो सगळा भरला जातो. आणि मला जे मंदिरातील म्हणजे माझ्या ओळखीच्या ताई वगैरे आहेत, तर त्यांचा आणि माझा 2 दिवसापूर्वी कॉन्टॅक्ट झाला होता. त्या बोलल्या होत्या की आधी कीर्तन असतं, 5 वाजता तुम्ही नक्की या. आणि मग मी त्यामुळे मुलाला घेऊन 5 वाजता गेले. तर सगळ्यात आधी मी घरी पूजा मांडणी केली. तर सर्वप्रथम मी चौरंगावरती केशरी रंगाचं वस्त्र वगैरे टाकून घेतलं, कलश स्थापना केली आणि कलशाला यावेळी मी थोडासा वेगळा लुक दिला. म्हणजे जो काही नारळ आहे त्याला मी दत्त महाराजांना जशा पद्धतीने गंध वगैरे असतो स्वामींना, तर तशा पद्धतीने मी एक गंध वगैरे लावून घेतला. म्हणजे मला साक्षात हा कलश म्हणजेच मला दत्त महाराजच दिसत होते. आणि त्यानंतर मग गणपती बाप्पाची स्थापना केली आणि महाराजांचा जो फोटो आहे तो फोटो ठेवला. समोर महाराजांची तांदळावरती सुपारी ठेवली, त्याला वस्त्र घातलं आणि अगदी विधिवत पूजा केली. ही पूजा झाल्यानंतर मला जे समाधान मिळालं ते मी खरंच तुम्हाला नाही सांगू शकत. या दिवशी सगळी पूजा मी अशा पद्धतीने मांडली होती. तुम्ही बघू शकता, आपल्या स्वामी महाराजांनासुद्धा मी पिवळं वस्त्र परिधान केलं होतं. हे वस्त्र मी वेगळ्या मूर्तीसाठी आणलेलं आहे, पण ती मूर्तीच मला अजून मिळत नाही आहे आणि त्यामुळे मग मी आपल्या महाराजांनाच ते थोडं मोठं झालं पण तरीही घातलं अशा पद्धतीने एकंदरीत. आणि बघा, पूजा करताना सुद्धा मी व्हिडिओ घेतला नाही, कारण काय होतं, व्हिडिओकडे अर्धं लक्ष लागतं आणि जी पूजा करतोय, मंत्रस्तोत्र बोलतोय त्याकडे अजिबात लक्ष राहत नाही, म्हणून मी हा अजिबात व्हिडिओ केला नाही. दत्त मंदिरात गेले आणि मग रात्री आल्यानंतर हा व्हिडिओ मुलीने शूट केला. मला रात्रीसुद्धा घरात मग खूप बाकी कामे होती म्हणून व्हिडिओ जास्त मी घेतलाच नाही, पण जे काही आहे ते आता मंदिरात आल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपलं हे जागृत देवस्थान आहे श्री गुरुदत्त मंदिर. आणि इथे असा पाळणा बांधला जातो. पाळण्यामध्ये बाल दत्तात्रयांचा फोटो असतो आणि फोटोच्या समोर दत्त जन्मोत्सव कसा साजरा करतात हे तुम्हाला सांगते. कारण काय असतं, मूर्ती तर आपण उचलून पाळण्यात ठेवू शकत नाहीत किंवा परवानगीसुद्धा नसते, कारण ती मूर्ती शास्त्रशुद्ध पद्धतीने स्थापित केलेली असते. आता जन्मोत्सव करताना आमच्या इथे तरी या दत्त मंदिरामध्ये एक तांदळा आहे. म्हणजे बघा, आपल्याला पाटा वरवंटा माहीत आहे ना, तर तो वरवंटा जो असतो त्याच आकाराचा एक तांदळा आहे. जी मूर्ती घडवताना जे दगड वगैरे वापरलेले होते, म्हणजे काही जे काही संगमरवर वगैरे, तर त्याच पद्धतीने म्हणजे बघा कॉफी कलरचा असा एक तांदळा आहे. आणि तो तांदळा आधी त्याला धागा वगैरे मंत्र वगैरे बोलून आदल्या दिवशीच त्याला धागा वगैरे बांधला जातो. आणि दुपारनंतरच शनिवारी दुपारीच त्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने काही मंत्रस्तोत्र म्हणतात आणि मग त्याला छान असं वस्त्र वगैरे घातलं जातं आणि मग तो तांदळा बाल दत्तात्रय म्हणून पाळण्यात ठेवतात. आणि दुपारी मी लवकर गेले असते तर या गोष्टी शूट केल्या असत्या, पण दत्त मंदिर थोडंसं घरापासून लांब आहे, त्यामुळे जाणं आणि पुन्हा घरी येणं यामध्ये वेळ होतो. घरीसुद्धा पूजा होती म्हणून मग मी हे काही बाकी घेतलं नाही, पण मी दरवर्षी हे पाहत असते. आणि नंतर उत्तर पूजेला गेल्यानंतरसुद्धा ते सगळं विधिवत पाहायला मिळतं. उत्तर पूजा रविवारी होती काल, आणि काल आपल्या स्वामींच्या केंद्रात जायचं होतं, त्यामुळे मी नाही दत्त मंदिरात गेले. तर अशा पद्धतीने तिथे खूप सुंदर. आणि बघा, हे जागृत दत्त मंदिर का आहे, तर इथे मी तुम्हाला एवढंच सांगेल आत्ता की जे आधी महाराज इथे सेवा करायचे ते महाराजसुद्धा मी व्हिडिओमध्ये घेतलेले आहे, त्यांचंसुद्धा इथे छान मंदिर, फोटोसुद्धा आहे. तर हे रघुनाथ महाराज या ठिकाणी मंदिरामध्ये पूजा वगैरे करायचे. तर हे मूळचे बेळगावचे आहेत, म्हणजे ते आम्ही राहतो इथलचे नाही आहेत. आणि त्यांनी नृसिंहवाडी, बघा तुम्हाला मी आत्तामध्ये देवाला गेलते तेव्हा नरसोबाच्या वाडीचं मंदिर वगैरे दाखवलं. या नरसोबाच्या वाडीच्या मंदिरामध्ये त्यांची एक 11 वर्षे पेक्षासुद्धा जास्त सेवा झालेली आहे. त्यांनी स्वतः ते मंदिर धुतलेलं आहे, तिथे सेवा केलेली आहे. आणि त्यानंतर त्यांना स्वप्नात म्हणजे महाराजांनी दर्शन दिलं. आम्ही राहतो या ठिकाणचा मंदिराचं जो काही परिसर आहे तो त्यांच्या स्वप्नात आला. मग ते या ठिकाणी आले आणि ते जॉबच्या निमित्ताने आमच्या इथे आलेले होते. ते जॉबला होते बँकेमध्ये.
आणि तो बँकेतला जॉब सोडून देऊन ते दत्त महाराजांची सेवा करू लागले. तर ते राहायला ब्राह्मणाच्या वाड्यात होते. म्हणजे बघा, ते सुद्धा ब्राह्मणच आहेत. आणि आमच्या इथे जे एक ब्राह्मण गल्लीच आहे जिथे सगळे ब्राह्मणांचे वाडे आहेत, तर अशा पूर्वीच्या वाड्यामध्ये ते राहत होते. मग त्यांनी तिथेच ते काही सुरू केलं. डीपमध्ये त्यांचं एक पुस्तकच आहे, त्यांचं जीवनचरित्र, तर ते मी सुद्धा अर्धच वाचलेलं आहे. पण जी काही मला म्हणजे जे पूर्वज आहेत किंवा जे जुने काका काकू आहेत त्यांच्याकडून माहिती मिळाली ती सांगते. मी हे पूर्ण वाचलं ना की नंतर डीपमध्ये त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगेल. तर अक्षरशः या महाराजांनी त्यांचा भरलेला संसार सोडूनच वैराग्य धारण करून सेवेमध्ये रममाण झाले. त्यांना एक मुलगी मुलगा असे दोन अपत्य होती. आणि आजही बघा, तुम्ही मंदिरात गेल्यानंतर मंदिराच्या साईडलाच केशरी रंगाची जी साडी घालून ज्या बसलेल्या आहेत त्या बीबीताई आहेत, तुम्ही इथे बघू शकता बघा. आणि त्यांच्या शेजारीच एक दादा आहेत ज्यांना अशी महाराजांसारखी दाढी वगैरे आहे, तर तो त्यांचा भावाचा नातू आहे. म्हणजे त्यांचा भाऊ एक्सपायर झालेला आहे आणि भावाचा नातू. हे दादा अमेरिकेमध्ये असतात, खूप मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवर आहेत. आणि त्या बीबीताई आहेत ज्या महाराजांची मुलगी आहेत. आणि आता इथे जे काही मंदिरात सांभाळणं वगैरे असतं किंवा पुढे होऊन जे काही करण्याचं असतं ते बीबीताई करतात. आणि हे सार्वजनिक दत्त मंदिर आहे, त्यामुळे आमच्या म्हणजे भागातील सगळेच लोक इथे सार्वजनिक पद्धतीने हा उत्सव साजरा करतात. पण बेबीताई म्हणजे सगळं स्वतःहून पुढे होऊन करतात आणि त्या मला खूप वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. आणि मग मी तुम्हाला अशाच काही गोष्टी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करते. तर इथे येणाऱ्या प्रत्येकाचा हाच अनुभव आहे. महाराजांकडे पाहून तुम्ही एखादी गोष्ट बोला आणि फक्त विश्वास ठेवा, तुमची ते काम होणार. आता इथे बघा, हा पाळणा जो आहे या पाळण्याला खूप सगळ्या महिला आमच्या भागातील सुद्धा हात लावून तिथे फुलं अर्पण करून त्याला स्पर्श करून आपलं इच्छा सांगत होत्या. खूप जणांनी मागच्या वर्षी बोललेल्या इच्छा आज पूर्ण झालेल्या आहेत असं खूप जणांच्या तोंडून येत होतं. इथे आल्याला कुठलाच व्यक्ती असं म्हणत नाही की मी इथे हे मागितलं होतं मला ते दिलं नाही. देतात महाराज. आता तुम्ही म्हणाल मला एक कोटीचा बंगला पाहिजे, तुमचं बँक बॅलन्स नसेल तर महाराज ते देणार नाही आहेत, पण तुमच्यासाठी काहीतरी चांगलं नक्की करणार, हा माझा अनुभव आहे. आता इथे जो तुम्हाला फोटो दिसत आहे हे आहेत रघुनाथ महाराज आणि यांची समाधीसुद्धा खूप सुंदर आहे. तर ते पाठीमागं आहे, म्हणजे मंदिराच्या मागच्या बाजूला त्यांचं खूप सुंदर मंदिर आहे. रघुनाथ महाराज आणि श्यामला वहिनी साहेबांचं खूप सुंदर असे तिथे पुतळे स्थापित केलेले आहेत. तर साक्षात रघुनाथ महाराजांना श्री गुरुदत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त झालेला होता. आणि असं सुद्धा म्हटलं जातं की दत्त महाराज त्यांच्याशी संवाद साधत होते आणि याबद्दल खरंच खूप एक मोठी रहस्यमय अशी गोष्ट आहे. ते मी तुम्हाला नक्की डिटेल जेव्हा मंदिर सगळं शेअर करेल तेव्हाच खूप काही गोष्टी तुमच्याशी शेअर करेल. तर खरंच तुम्ही विश्वास ठेवून इथे तुम्हाला जे मागायचं आहे ते तुम्ही मागू शकता.
आणि प्रार्थना करू शकता. कारण जरी तुम्ही तो नवस इथे येऊन फेडणार नसाल आणि तुम्हाला शक्य नसेल, आणि मी तर म्हणेल की तुमच्या भागात जिथे दत्त मंदिर आहे त्याच भागामध्ये तुम्ही तिथेच जाऊन तो तुमचा नवस पूर्ण करा. पण आज इथे तुम्ही खरंच तुम्ही डोळे भरून हे महाराजांचं रूप पहा, मनात इच्छा बोला. देवाला नेहमी मागण्यासाठी सेवा करावी असं अजिबात नसतं. काही जणांचा गैरसमज होतो आणि मग म्हणतात की देवाची तुम्हाला पाहिजे म्हणून सेवा करता का? पण बघा, आपल्या आयुष्यात दुःख असेल तर आपण कोणाला मागणार? देवाकडेच मागणार ना. त्यामुळे मग मी असं म्हणेल की जो दुःखी आहे ना त्याने आवर्जून आपलं दुःख देवाशी शेअर करावं, कारण इथे कोणी कोणाचं नाही आहे. जसं की गुरु आपले आहेत, देव आपला आहे आणि आपण त्याचे आहोत. तर बघा, आता हा तुम्ही घड्याळाकडे सुद्धा बघू शकताय, 6ला 10 मिनिटे टाईम आहे आणि आता 6च्या नंतर 6 वाजता बरोबर फुले पडतात, 6 वाजून 1-2 मिनिटांनी, आणि मग नंतर पाळण्याला सुरुवात होते. तर पुढे मी तुम्हाला आता फुले पडताना जे काही पाळणा वगैरे म्हटलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. म्हणजेच तुम्हाला या सगळ्या गोष्टी स्वतः ऐकायला मिळतील आणि असं वाटेल की तुम्हीसुद्धा इथे उपस्थित होतात. आणि हा व्हिडिओ जो कोणी शेवटपर्यंत पाहिल त्याला नक्कीच याची प्रचिती येईल की आपण या कार्यक्रमाला उपस्थित होतो. आणि मनामध्ये बघा एखादी गोष्ट आणून की महाराज हे असं होतं किंवा माझं असं आहे आणि आता ते पूर्ण होईल की नाही, पण होणार हा एक भाव ठेवा. बघा तुम्हाला या 8-15 दिवसातच छान अनुभव येईल. खूप जणांच्या आधीसुद्धा अशा इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. आणि मी तर सांगते, डोळे झाकून विश्वास ठेवा माझ्या या गोष्टीवर, कारण माझा माझ्या या गुरूंवर खरंच खूप विश्वास आहे. त्याचबरोबर तुम्हा सर्वांच्या खूप कमेंट्स होत्या की ताई आमची संतती प्राप्तीची इच्छा आहे, आमचे नाव घ्या, आमच्यासाठी तुम्ही प्रार्थना करा. तर बघा, मी कोण करणारी, मला महाराज बुद्धी देतात तसे मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते. पण तरीही तुमचा एक माझ्यावर विश्वास आहे आणि तुम्हाला वाटतं की म्हणजे मी जे काही तुम्हाला सांगते तुम्ही करता, तुम्हाला अनुभव येतो. आपण सगळे निमित्त मात्र आहोत, मी स्वतःसुद्धा काही नाही आहे, महाराजच हे सगळं करून घेतात, करता आणि करविता आपले गुरुदत्त स्वामी आहेत. तरीसुद्धा मी तुमच्या कमेंटनुसार 3 फुलांचा उपाय केला आणि 3 फुलांवर 3 इच्छा सांगितल्या. तुम्हा सगळ्यांच्या कमेंटच्या आयडीनुसार मी घरीच खूप सुंदर असं म्हणजे महाराजांना फुलावर प्रार्थना केली. बऱ्याच जणांनी आपलं संपूर्ण नाव, ॲड्रेस, म्हणजे काही आपण कुठून पाहताय व्हिडिओ हे सुद्धा शेअर केलं, तर त्यानुसार मग मला ते सांगता आलं. आणि ज्यांचे कोणाचे ID होते, इच्छा होती, त्यासुद्धा मी सांगितल्या. आणि त्यानंतर दर्शन घेण्याची वेळ आली. खूप गर्दी होती, तरीसुद्धा पाळण्याच्या शेजारी जे कोणी दादा होते ते माझ्या ओळखीचे होते, म्हणजे दत्त मंदिरात गेल्यानंतर बऱ्याचदा त्यांनी पाहिलेलं आहे, त्यामुळे मग त्यांनी छान दर्शन घेऊ दिलं. मी 5 मिनिटे डोकं टेकून इथे खूप सुंदर अशा इच्छा बोलले आणि 3 फुले अर्पण केली. त्याचबरोबर मी 3 फुलांपैकी एक फूल आपल्याला घरी आणायचं आहे ते सुद्धा आणलं आणि एक फूल मी दत्त महाराजांचा जे काही तांदळा होता ज्यावरती सगळे संस्कार करून इथे तो दत्तजन्म साजरा केला जातो, तर तो अगदी पाळण्यात खाली होता, त्यावरती खूप फुले होती. मी हळूच हात म्हणजे खाली घालून एक फूल काढलं तर सुंदर असं पिवळं फूल आलं झेंडूचं, आणि ते सुद्धा मग मी घरी घेऊन आले. जे तुम्हाला सांगितलं आहे ते मी स्वतः आधीसुद्धा करत होते, आजही ते केलेलं आहे. आणि असे 2 आपले आशीर्वादाचे फुलं, महाराजांचा आशीर्वाद म्हणजे महाराजांनाच घरी घेऊन आले. आणि आता बघा, तुम्हा सर्वांचे छान छान मला अनुभव ऐकायला येतील की आमची ही इच्छा पूर्ण झाली, तर मलासुद्धा समाधान वाटेल. ते फुलं मी 2 जपून ठेवणार आहे. मी स्वतःसाठी सुद्धा काही इच्छा सांगितल्या, तुम्हा सर्वांसाठी सुद्धा. आता आपल्याला उत्सव सुरू झालेला आहे आणि तुम्हाला सुद्धा आता यामध्ये सहभागी व्हायचं आहे. खूप सुंदर हा उत्सव आहे, अगदी तुम्ही मन लावून पहा.
अनुसया पोटी घरी आले जन्मास जुबाळा जुळे जो जो. अनुसया पोटी घरी आले जन्मास जुबाळा जुळे जो जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुका हो लाविला गंध, दत्त बाळाचे शरण वधू जुबाळा जुळे जो जो. दत्त बाळाचे शरण वधू जुबाळा जुळे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद झाला.
ओम रामरस्य बाहुला जगन्नाथ गुरु
अनुसया
घोरा दीपोयं प्रतिगृह्यतां सद्गुरुदेवता नमो नमः.
तर आरती वगैरे झाल्यानंतर शंखपूजन, घंटापूजन हे सगळं असं होत असतं आणि नंतर मग शंखमधील जे पाणी आहे ते सगळ्या भक्तांच्या अंगावर शिंपडलं जातं. यामुळे खरंच खूप चांगले बदल होतात. बऱ्याचदा आपली मानसिक स्थिती चांगली नसते आणि जर शंखमधील पाणी आपल्या अंगावर पडलं ना तरी नक्कीच आपली मानसिकता छान होते. आपल्या मनामध्ये नेहमी चांगले सकारात्मक विचार येतात आणि आपल्यामध्ये चांगले बदल घडत असतात. हा माझा अनुभव आहे. तर मंदिरामधील उत्सव झाल्यानंतर मग मी घरी आले, 6:45 झाले होते. त्यानंतर मग मी घरी महाराजांना सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला आणि इथे मंदिरामध्ये सुद्धा खूप सगळा सुंठवडा बनवला जातो. महाराजांना नैवेद्य दाखवला जातो ना, त्यामधूनच सगळ्या भक्तांना तो सुंठवड्याचा प्रसाद दिला जातो. तो सुद्धा आम्ही घेतला, घरी आलो. घरीसुद्धा महाराजांना मी घरचा सुंठवडा बनवून ठेवला होता, त्याचा मी प्रसाद दाखवला, पाळणा म्हटलं, आरती केली आणि मग पुन्हा आम्ही मिस्टरांचं दर्शन घ्यायचं राहिलं होतं, म्हणजे ते बाहेरगावी गेले होते कामानिमित्त, मग त्यांना या उत्सवाला येता आलं नाही आणि ते आल्यानंतर मग आम्ही पुन्हा दर्शनाला गेलो. मुलगीसुद्धा राहिली होती दर्शनाची, तर त्यांना घेऊन. आणि मग इथे पालखी निघाली होती. दर पौर्णिमेला आमच्या इथे मंदिरामध्ये रात्री आरतीनंतर 8च्या नंतर मग पालखीचा कार्यक्रम असतो. तर खूप सुंदर एवढी गर्दी होती या पालखीला, खूप सुंदर असं हे पालखीचं खरंच हा सोहळासुद्धा तुमच्याशी शेअर करायला हवा होता, पण म्हणजे मी काहीच व्हिडिओ वगैरे इथे घेतला नाही. आणि याच कार्यक्रमामध्ये मी खरंच अगदी रंगून गेल्यासारखी झाले होते. पालखी झाली, दर्शन घेतलं पालखीचं, पुन्हा महाराजांचं दर्शन घेतलं. पुन्हा या पाळण्याला अगदी असं वाटत होतं की मी म्हणजे इथेच याला असं घट्ट मिठी मारून बसू की काय. छान असं पुन्हा दर्शन झालं. आणि मग आम्ही घरी आल्यानंतर मग रात्री फराळ वगैरे, कारण आपल्याला हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो आणि काल रविवारी स्वामींच्या केंद्रात होता, त्यामुळे मग मी दुपारनंतर हा उपवास सोडला, म्हणजे पौर्णिमेचा सुद्धा उपवास असतो त्यामुळे. तर अशा पद्धतीने यावर्षीची ही दत्त जयंती साजरी झाली. मला तर असं वाटतं मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी माझ्याकडून दत्त महाराजांनी खूप छान दत्त जयंतीचा कार्यक्रम करून घेतला, कारण दत्त मंदिरामध्ये मला खूप छान अनुभव आले. आणि त्यानंतरच बघा कालच आपला हा कार्यक्रम झालेला आहे आणि कालच खूप सुंदर असं एक माझं काम होणार होतं, ते सुद्धा मला रात्री कळलं की झालं म्हणून. खूप छान असे अनुभव येत राहतात.
तुम्हा सर्वांच्या इच्छा नक्की पूर्ण होतील, फक्त विश्वास असू द्या. बऱ्याचदा अडचणी येतात, अडचणी आल्या की आपण देवावर नाराज होतो. अजिबात होऊ नका. माझ्यासोबत असं खूपदा घडलेलं आहे, पण देव परीक्षा पाहत असतो आणि परीक्षा समजून त्या परीक्षेत पास होण्याचं तयारी ठेवायची आहे. आता घरची पूजा मांडणी मी अगदी साधी सिंपल केली होती, पण मला खरंच खूप प्रसन्न वाटलं. तुम्हाला आपली ही पूजा कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता खूप जणांच्या नंतर कमेंट्स येत आहेत रात्रीपासून की आम्हाला हा उपाय कधी करता येईल. तर भक्त हो, मी नेहमीच तुम्हाला काही योग्य मुहूर्तावरती जे उपाय सेवा असतात त्याचे व्हिडिओ शेअर करत असते. यापुढे सुद्धा सणवार स्वामींच्या केंद्रानुसार किंवा मग स्वामींच्या दत्त महाराजांच्या ज्या सेवा असतील ना, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख येऊ शकतं किंवा दुःखाचं जे काही डोंगर आहे तो कमी होऊन आपलं प्रारब्ध चांगलं होऊ शकतं, असे व्हिडिओ यापुढे तुमच्याशी शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि तुमचंसुद्धा मला खूप छान सपोर्ट मिळत आहे. अशी साथ कायम प्रत्येक आपल्या या व्हिडिओला असू द्या. मी इथे तुम्हाला असं माझं पर्सनल काही शेअर करत नाही, फक्त सणवारांचेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करेल. ज्यांनी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला यापुढे सुद्धा असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. आजची ही सेवा आपण श्री गुरुदत्त माऊली आणि स्वामी आईच्या चरणी अर्पण करूया. श्री Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त.